आज मराठी भाषा अभिजात सन्मान दिन. 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. पण अभिजात म्हणजे नक्की काय आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी भाषेला कोणते निकष पार करावे लागतात? तर पहिला निकष म्हणजे भाषा 1.5 ते 2.5 वर्ष जुनी असावी, भाषेला स्वतंत्र असे स्वयंभूपण असावे आणि भाषेत विपुल आणि चांगल्या दर्जाचे साहित्य निर्माण झालेले असावे. भाषेचे प्राचीन स्वरूप आणि भाषेचे आत्ताचे स्वरूप यात एक समान धागा, समान दुवा असावा, पण त्यात फारसे साम्य असेल असे नाही. या निकषांनुसार केंद्र सरकारने तमिळ, तेलुगू, कन्नडा, मल्याळम, संस्कृत, उडिया, पाली, प्राकृत, बंगाली, आसामी आणि मराठी या 11 भाषांना आत्तापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली होती, ज्या समितीने एक 500 पानांचा अहवाल केंद्र सरकारसमोर सादर केला आणि त्यानुसार 2024 साली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषेचा उगम आणि त्याबद्दलचे विविध सिद्धांत याबद्दल मी पुढच्या भागांमध्ये बोलेल.